bandh pritiche या चॅनलवर आपले स्वागत आहे. जर आपण चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. रत्नागिरीजवळील एक छोटंसं गाव, लगतचा समुद्रकिनारा, कोकणची खरी मजा इथेच. निसर्ग सौंदर्याने नटलेल्या असंख्य सरी. सचिनचं हे गाव. सचिनचे वडील माध्यमिक शाळेत शिक्षक होते. त्याचं 10वीपर्यंतचं शिक्षण तिथेच झालं. अत्यंत हुशार आणि सद्गुणी असा सचिन. त्याचं स्वप्न एवढंच होतं की खूप शिकायचं आणि आपल्या गावासाठी, इथल्या लोकांसाठी, आपल्या माणसांसाठी काहीतरी करायचं. 11वीसाठी सचिन मामाच्या गावी नाशिकला गेला. त्याने आर्ट्सला ॲडमिशन घेतलं. MPSC करायची हे तर आधीच ठरलेलं होतं. सचिनच्या आईनेच त्याला तिच्या भावाकडे शिकायला पाठवलेलं होतं, बाहेरच्या जगाचा त्याला अनुभवही असावा म्हणून. आणि मनोज मामाचा पण आग्रह होता. सचिनचे मनोज मामा retired army class 1 officer होते. स्वभाव आणि शिस्त एकदम कडक, पण तितकेच प्रेमळही. आपल्या लाडक्या भाच्यावर त्यांचा तेवढाच जीव होता. आता सचिन आलाय म्हटल्यावर त्याच्यासाठी काय बेस्ट राहील हे सगळं बघूनच मामा त्याची काळजी घेत. मामांनी स्वतः त्याच्यासाठी चांगलं कॉलेज बघितलं आणि 11वीपासूनच सुरू झाली सचिनची MPSCची तयारी. मामाला दोन्ही मुलीच, आकांक्षा आणि अक्षता. आकांक्षा 11वीला तर अक्षता 9वीला. आकांक्षा आणि सचिन एकाच कॉलेजला होते. मामाने मुद्दाम सचिनचं ॲडमिशन आकांक्षाच्याच कॉलेजला घेतलं होतं, म्हणजे आकांक्षा कायम सचिनच्या सोबत राहील. ती सायन्सला होती. सचिन आणि आकांक्षा दोघंही एकाच बाईकवर कॉलेजला जायचे. मामाने त्याला नवीन बुलेट घेऊन दिलेली. सकाळी 7:30लाच दोघांचं कॉलेज असायचं, त्यामुळे सकाळी लवकर उठावं लागायचं. मामा, मामी, अक्षता, आकांक्षा आणि सचिन अशी 5 माणसं. सचिनची मामीही तेवढीच प्रेमळ होती. हळूहळू आकांक्षा आणि सचिन चांगले मित्र झाले होते. एकमेकांना चांगलेच ओळखायला लागले होते. एक दिवस कॅन्टीनमध्ये आकांक्षाने तिच्या बेस्ट फ्रेंडला हाक मारली. तिचं नाव पण आकांक्षाच होतं, पण तिला सगळे राधा म्हणायचे. त्याचं कारणही तसं गमतीदारच होतं. एकदा सगळे मित्रमैत्रिणी कॉलेज बंक करून पिक्चर बघायला गेले होते, स्टुडंट ऑफ the year. त्यातलं ते राधा राधा हे गाणं एवढं तिला आवडलं की ती कायम तेच गुणगुणत असायची.
त्याच्यानंतर तिला सगळे राधाच हाक मारायला लागले. तसंही आधीच ग्रुपमध्ये एक आकांक्षा होती, म्हणून आता हिचं नाव राधा पडल्यामुळे बरंच झालं. हा सगळा किस्सा आकांक्षाने सचिनला सांगितला तेव्हा तो खूप हसला. राधा म्हणाली, आकांक्षा कोण ग हा? आकांक्षाने राधाला सचिनची ओळख करून दिली. Radha, meet my cousin Sachin. Radha म्हणाली, अच्छा, हाच का तो तुझ्या आत्याचा मुलगा? आकांक्षाने विचारले, हो, पण यात एवढं हसण्यासारखं काय ग? राधा मिश्किलपणे म्हणाली, त्याच्या मामाची मुलगी ना ग तू? आकांक्षा खोट्या रागाने म्हणाली, बस बस, पुरे आता. सचिन मध्येच म्हणाला, अरे तुमची दोघींची मस्करी मस्करी खेळून झाली असेल तर सांगा, मी पण आहे इथे. राधा म्हणाली, सचिन यार, you are so cute. Akanksha म्हणाली, चोंबडेपणा करू नकोस, after all he is my cousin. राधाने पुढे विचारले, सचिन फ्रेंड्स? सचिन म्हणाला, ऑफकोर्स फ्रेंड्स. मग त्यांच्यात मैत्री झाली. राधा तशी हुशार, निखळ सौंदर्य, लांब सडक केस, केसांची डोळ्यावर येणारी ती पट, तिला पाहून कॉलेजमधल्या सगळ्या मुलांच्या हृदयाची धडधड वाढायची. राधा मात्र आयुष्याकडे एका संधीसारखं बघायची. एकदाच जीवन मिळालंय आणि त्यातही जर आपण मन मारून जगणार असू तर काय उपयोग आहे या जीवनाचा, असे तिला वाटायचे. ती जीवन भरभरून जगण्याचा प्रयत्न करत असे. सचिन, आकांक्षा आणि राधा रोज भेटत असत. कॉलेज कॅन्टीनमधली कॉफी तर हमखास एकत्र घेत. कधी राधा ट्रीट देणार तर कधी आकांक्षा आणि सचिन. आकांक्षा आणि राधा दोघी सायन्सला होत्या. बघता बघता त्यांचे सेमिस्टर संपत आले. पहिल्या सेमिस्टरचे पेपर 15 डिसेंबरपासून सुरू होणार होते आणि आज तारीख 5, म्हणजे फक्त 10 दिवस बाकी होते. प्रॅक्टिकल संपत आले होते. राधाचा सगळा अभ्यास आधीच झालेला होता. फक्त थोडीशी रिव्हिजन केली ते 90% मार्क्स ती नक्कीच घेणार होती. राधाचा अभ्यास झालेला होता आणि आकांक्षालाही ते माहीत होतं. राधा आपल्याला अभ्यासात मदत करू शकते म्हणून आकांक्षाने राधाला कॉल केला आणि तिला आपल्या घरी बोलावले. आपली सगळी कामे आवरून राधा आकांक्षाच्या घरी आली. सचिन आणि आकांक्षा दोघेही अभ्यास करत होते. राधाला बघून आकांक्षाच्या जीवात जीव आला. सचिन म्हणाला, तुम्ही करा दोघी अभ्यास, मी जरा येतो बाहेर फिरून. यावर आकांक्षा म्हणाली, हो जा, ये फिरून जरा, सकाळपासून बसलाय तो अभ्यासाला. राधाने इम्पॉर्टंट नोट्सच्या झेरॉक्स काढून आणल्या होत्या. नंतर मॅथ्सचे काही इम्पॉर्टंट फॉर्म्युले सांगितले.
आता आकांक्षाचा मॅथमॅटिक्सचा अभ्यास तर बऱ्यापैकी झाला होता. तितक्यात आकांक्षाची आई दोघींसाठी गरमागरम पोहे घेऊन आली. राधा म्हणाली, thanks मावशी, बरं झालं तुम्ही पोहे आणलेत, भूक तर मला लागलीच होती. आकांक्षाची आई म्हणाली, पोहे खा आधी, मी कॉफी बनवते तोपर्यंत. आणि सचिन कुठे आहे, त्याला पण बोलवा ना. राधा म्हणाली, अरे हो, सचिन कुठे आहे? मी आले तेव्हा बाहेर गेलाय, अजून नाही आला. आकांक्षाने सचिनला फोन केला. हॅलो सचिन, कुठे आहेस तू? ये लवकर, घरी आईने पोहे बनवलेत. पलीकडून आवाज आला, हॅलो, आकांक्षा बोलताय का? आकांक्षा म्हणाली, हो, पण तुम्ही कोण आणि सचिन कुठे आहे? तो माणूस म्हणाला, माझे नाव अनिल. तुम्ही ज्यांना फोन लावलाय त्यांचा ॲक्सिडेंट झालाय, खूप लागलं आहे त्यांना आणि ब्लड लॉस पण खूप झाला आहे. तुम्ही लवकरात लवकर सिटी हॉस्पिटलला या. हे सारे ऐकून आकांक्षा एकदम शॉक झाली. तिच्या तोंडातून शब्दच फुटेना. नशिबाने फोन स्पीकरवर असल्याने राधानेही सगळं ऐकलं आणि तिच्या डोळ्यात पाणी आलं. काय झालं असेल, किती लागलं असेल सचिनला, ह्याचा विचार करून राधा आणि आकांक्षा दोघींच्याही मनाची घालमेल सुरू झाली. नेमकीच आकांक्षाचे बाबा पुण्याला गेले होते. तिच्या आईला हे समजल्यावर ती तातडीने या दोघींना घेऊन हॉस्पिटलमध्ये गेली. हॉस्पिटलमध्ये सचिन अद्याप बेशुद्धच होता. त्याच्या डोक्याला आणि पायाला जबर मार लागला होता. काही बोलणार इतक्यात सिस्टरने येऊन सांगितलं, खूप ब्लड लॉस झाला आहे आणि आता ओ पॉझिटिव्ह ब्लडची गरज आहे. आम्ही सगळ्या ब्लड बँक्सला कॉन्टॅक्ट करून बघितला, पण नेमकीच हे ब्लड मिळत नाही आहे. एका ठिकाणी मिळालं आहे, पण 4-5 तास लागतील मिळायला, पण तोपर्यंत खूप उशीर होईल. तुमच्या कोणाचा हा ब्लड ग्रुप असेल तर प्लीज बघा लवकर. राधा घाईघाईत म्हणाली, हो, माझा ओ पॉझिटिव्ह ब्लड ग्रुप आहे, माझे ब्लड घ्या. सिस्टर म्हणाल्या, ग्रेट, चला. राधा आणि सचिनचा रक्तगट एकच असल्याने लगेच सचिनला रक्त देता आलं. 2 तासांनी सचिन शुद्धीवर आला. डॉक्टर म्हणाले, घाबरण्याचं काही कारण नाही आहे, 1.5-2 महिन्यात सचिन ठीक होईल. बरं झालं तुमच्यासोबत आलेल्या ताईचं रक्तगट मॅच झालं. ब्लड लॉस जरा जास्तीच झाला होता, पण या ताईंमुळे त्याला जीवदानच मिळालं. आणि खरंच राधामुळे आज सचिनचे प्राण वाचले होते. या सर्व गडबडीत तिघांच्याही सेमिस्टर पेपरवर इफेक्ट झाला. राधाचा अभ्यास झालेला होता, त्यामुळे तिला चांगलेच मार्क्स मिळाले. आकांक्षा पण पास झाली. सचिन कसाबसा व्हीलचेअरवरून एक्झाम द्यायला गेला. त्यालाही ठीकठाक मार्क्स मिळाले. ते मार्क्स काही त्याच्या मनासारखे नव्हते, पण चला, तो एवढा मोठा ॲक्सिडेंट होऊन सुखरूप होता हेच सगळ्यांसाठी जास्त महत्त्वाचे होते.
सचिन आता बऱ्यापैकी रिकवर झाला होता. मामा, मामी आणि आकांक्षा सगळे त्याची खूप काळजी घेत होते. राधा देखील दररोज त्याला भेटायला येत असे आणि ती सचिनसाठी काही ना काहीतरी आणत असे. कधी चॉकलेट्स, फ्लावर्स, तर कधी खायला फळं, शहाळं. या 2 महिन्यात राधाच्या आयुष्यात खूप बदल झाले होते. तिला अचानक सचिन आवडू लागला होता. त्याच्या प्रेमात ती आकंठ बुडून गेली होती. सचिन आजारी असल्याने त्याला भेटण्याचं निमित्त तिला होतंच. त्याला उठून उभं करण्यासाठी, चालण्यासाठी ती त्याला आधार देत असे. मनातल्या मनात आता ती जीवनभर सचिनला आधार देण्यासाठी आतुर झालेली होती. एकदा का तो पूर्ण बरा झाला की आपल्या मनातलं प्रेम त्याला सांगावं असं तिने मनोमनी ठरवलं होतं. सचिन आता एकदम ठीक झाला होता. मागच्या जवळपास 50-60 दिवस तो घरातच होता. आता कधी एकदा बरा होऊन मी पुन्हा बाहेर जातोय असं त्याला झालं होतं. आज तो बऱ्याच दिवसांनी कॉलेजला जाणार होता, पण मामांनी आता त्याला काही दिवस बाईक कॉलेजला नेण्यास सक्त नकार दिलेला होता. त्यामुळे तो जरा हिरमुसला. पण राधाने त्याला कॉल करून सांगितलं की आज ती त्याला पिकअप करायला घरी येणार होती म्हणून. तोही ठीक आहे म्हणाला. तसं तो जाणार आकांक्षाबरोबरच होता, पण राधाने तिला कॉल करून सांगितलं की आज मी येणार आहे आणि मला त्याला आज माझ्या मनातलं सांगायचं आहे. आकांक्षाला राधाने तिच्या प्रेमाबद्दल सगळं सांगितलं होतं आणि आकांक्षाचा राधाच्या प्रेमाला पूर्ण सपोर्ट होता. त्यामुळे आता आपल्याला आकांक्षा पण सपोर्ट करते असं म्हटल्यावर राधाची बरीचशी चिंता दूर झाली होती. राधा सचिनला आपल्या स्कूटीवरून कॉलेजला घेऊन गेली. आज तिने सचिनसाठी काहीतरी स्पेशल प्लॅन करून ठेवलेलं होतं. कॉलेजवरून ते दोघंही मूनलाईट रेस्टॉरंटला गेले. संध्याकाळचे 6 वाजले होते. तिने आधीच सगळी अरेंजमेंट करून ठेवली होती. हार्ट बलून्स आणि एकदम रोमॅन्टिक डेकोरेशन. हे सगळं बघून सचिन जरा गोंधळून गेला. राधाने एकदम त्याचा हात हातात घेतला आणि ती म्हणाली, मला माहीत नाही की तुला पाहिले की मला काय होते, पण तुझ्यासाठी जीव वेडा होतो माझा. तुला बघितलं नाही तर मन कासावीस होतं. जेव्हा मी तुला पहिल्यांदा बघितलं होतं त्या पहिल्या नजरेतच मी तुझ्यावर प्रेम करू लागले होते आणि या 2 महिन्यात मी तुझ्यासोबत जे अनुभवलं आहे ते मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. माझं तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे. I love you so much. सचिनच्या डोळ्यात पाणी आलं. खरं तर त्यालाही राधा पहिल्या नजरेतच आवडली होती, पण ती त्याच्या बहिणीची मैत्रीण असल्यामुळे तिला प्रपोज करायची हिंमत सचिनमध्ये होत नव्हती. आणि आता चक्क राधानेच त्याला प्रपोज केले होते. आपण स्वप्न तर बघत नाही ना, म्हणून त्याने एकदा स्वतःला चिमटा घेऊन बघितला आणि काही बोलायच्या आत त्याने तिला घट्ट मिठी मारली. Love you too my dear Radha. दोन प्रेमी जीव आता एकत्र झाले होते.